बघा, आर्यभटांना शून्य घावला, त्या राईट बंधूंना विमान. मी पण एक हट्टहास केला आणि निघालो शोधायला ज्ञान. जग पालतं घालून झालं, जग पालतं घालून झालं. मग त्या ग्रंथालयाकडे मान वळली आणि पुस्तकांच्या अंधाऱ्या खोलीत एक चिंगारी सळसळली. पुस्तके बोलू लागली. बघा, पुस्तके बोलू लागली, बोलता बोलता त्यांच्यातच वाद झाला. अनेक प्रकारची पुस्तकं असतात, त्याच्यामध्ये महात्मा गांधी असो, अनेक स्वातंत्र्यवीर सावरकर असो, प्रत्येकांचं विचार वेगवेगळा असते. पहा, पुस्तके बोलू लागली, बोलता बोलता त्यांच्यातच वाद झाला. एका अबोल पुस्तकाकडे नजर गेली आणि थेट ज्ञानाशी संवाद झाला. म्हणलो, साहेब साहेब लोक म्हणतात की तुम्ही फक्त एका समूहासाठी लढले. साहेब लोक म्हणतात की तुम्ही फक्त एका समूहासाठी लढले, असा भेदभाव करून तुम्ही आमच्यातच तुकडे का बरं पाडले? तेव्हा साहेबांना कळालं होतं, साहेबांना कळलं हा प्रश्न माझा नसून त्या अज्ञानाचा होता. साहेबांना कळालं हा प्रश्न माझा नसून त्या अज्ञानाचा होता. तरी त्यांनी उत्तर दिलं, डोळे उघडून नीट ऐका बरं आता. होय, साहेब म्हणतात, होय मी तुकडे पाडले, होय मी तुकडे पाडले तुमच्या भुरसटलेल्या विचारांचे, शूद्र आणि ब्राह्मणात उतरण सांगणाऱ्या त्या जात व्यवस्थांच्या लाचार लाचारांचे. होय मी तुकडे पाडलेत नैतिकतेचं ज्ञान पाजणाऱ्या मनुस्मृतीचे, आपल्याच आई बहिणींना विटाळ मानणाऱ्या पुरुषत्वाचे. होय मी तुकडे पाडलेत, होय मी तुकडे पाडलेत समतेपासून दूर केलेल्या कुप्रथेचे, गुलामगिरीचे समर्थन करणाऱ्या त्या नासलेल्या सभ्यतेचे. भेटीचा योग आलाच म्हणून, भेटीचा योग आलाच म्हणून तोंडून दुसरा एक प्रश्न निसटला, मग सांगा साहेब, तुम्ही हिंदू धर्म सोडून बुद्ध धर्म का स्वीकारला? प्रश्न ऐकताच त्यांच्या देहाच्या कणाकणातून एक हलकासा आवाज आला. पहा, साहेब म्हणतात की धर्म सोडला, पंथ सोडला म्हणून उगीच करू नका रे बोलबाला. एकदा संविधान वाचून पहा, त्याच संविधानातील कलम पंचवीसच्या रूपाने मीच तर अवघा धर्म एक केला. मी म्हणलो, बघा साहेब आम्ही शिकतोय, साहेब आम्ही शिकतोय, संघटित होतोय आणि संघर्ष पण करतोय, पण आपापसात. साहेब आम्ही शिकतोय, संघटित होतोय आणि संघर्ष संघर्ष पण करतोय, पण आपापसात. इतरांशी लढण्याचं बळच नाही हो, कारण आज सुद्धा आडवी येते आमची जात. साहेबांनी शेवटचं एक वाक्य बोलले आणि त्या अंधाऱ्या प्रकाशात धुसर झाले. पहा, ते म्हणतात की जी कधीच जात नाही ती जात, जी कधीच जात नाही ती जात या समाजाच्या मुळावर बसली आहे. रूढी परंपरेची नागिन होऊन या व्यवस्थेला ढसली आहे. संविधानाची बीन हातात घे आणि गारुडी होऊन त्यांच्यावर संहार कर, आणि क्रांतीची लेखणी हातात घेऊन वास्तवावर प्रहार कर, आणि क्रांतीची लेखणी हातात घेऊन वास्तवावर प्रहार कर. Thank you so much.